फिनलँडच्या शिक्षण पद्धतीचा आधार घेत नव्या शिक्षण धोरणाचा अवलंब करणाऱ्या पुण्याच्या the academy स्कूलच्या एका विद्यार्थ्याने आंतरराष्ट्रीय बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव झळकवण्याचा पराक्रम केला आहे. वयाच्या सहाव्या वर्षी रसायनशास्त्राच्या आवर्त सारणीतील सगळ्याच्या सगळ्या एकशे अठरा घटकांचं वाचन फक्त चौपन्न सेकंदात करत तनुष निलपवार या विद्यार्थ्याने अनोखा विक्रम रचला आहे. विशेष म्हणजे इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्सने त्याला सुपर टॅलेंटेड किड ही पदवी बहाल केली आहे. रसायनशास्त्राचा पाया मानल्या जाणाऱ्या आवर्त सारणीत एकशे अठरा रसायनांचा आणि त्यांच्यातील परस्पर संबंधांचा समावेश असतो. वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षी तनुषने फक्त चौपन्न सेकंदात या सारणीतील एकशे अठरा घटकांचं वाचन करण्याचा विक्रम केला. इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्येही त्याच्या या पराक्रमाची नोंद करण्यात आली आहे. त्याने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडमध्ये देखील इंग्रजी, गणित, विज्ञान आणि सामान्य ज्ञान या विषयांमध्ये सुवर्णपदक पटकावले आहे.
Hello, my name is Tanush Nilapwar. I am six years old. I am studying in grade one. I thank International Book of Records for giving me this award.
Hello, my name is Vipul.
My name is Dhanashri.
Our son Tanush is a super talented boy. He is always ready to learn new things. So we decided to teach him a periodic table. Uh, within a one month, he memorized all one hundred eighteen elements.
I would uh, like to thank God for giving him a sharp memory and great grasping power. So to add in this, I would also like to tell that he holds two other records for his sharp memory. Really, uh, International Book of Record, uh, thank you so much for recognizing his talent and giving him a super talented kid award. Thank you.
Thank you.